अरे काय मग असं काय झोपलं काय सगळं? एक मासा गावून झाला या. आईला लागा.
ए, ए, तळ्यावर तर मासं काय पकडत बसलायस? परीक्षा जवळ आली आपली, लक्षात आहे ना जरा?
अरे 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 अरे, परीक्षा आली पण काय आपली? अरे मग लगा आता उद्यापासून आपल्याला अभ्यासाची तयारी चालू केली पाहिजे.
अरे उद्या पहिला पेपर आहे आपला.
अ, काय सांगायला, पहिला पेपर उद्या आहे.
मग फिरा की बोंबलत कळते, मासं पकडा, फिरायला जावा, कळते की अभ्यासाचं कसं असते ती. चल अभ्यासाला लागलं पाहिजे.
अरे आता काय करायचं रे?
आता कॉपीच नियोजन करायला लागणार आहे आपल्याला, त्याशिवाय काही नियोजन होत नाही.
कॉपी चिट्ट्या करायला लागणार आहेत का?
हा.
अरे एक काम करूया आपण.
हो जातो बाबा परीक्षेला, आशीर्वाद द्या मला. काय घरात काडीची किंमत नाही मला, जातो मी.
आईला आज पेपर आहे पेपर. पावडर लावतो जरा. पावडर कुठं आहे? आईला पावडर राहू दे, फेअर लावली लागल. मॅडम तोंड बघूनच पास केलं पाहिजे. अरे गॉगल घालू काय? अरे गॉगल नको, कुठं तर लईच हुशार आहे म्हणून समजते ती. पेपरला जायचं आहे.
अरे कसला भरलायस लागा तू, इथं परीक्षा लागा चालू झाली कधीच. चल.
अरे झाले की ती मम्मी आरतीच ताट वाळणार आहे रे. ए मम्मी, अगं आरतीच ताट वाळ की लवकर.
अरे काय मर्दा, तुला घरात काय इज्जत आहे का नाही लागा?
अरे इज्जत करायला काय देऊ लावली ती आपण?
आणि बारावीच्या परीक्षेला बाहेरची शिकून चाललायस
अरे मग काय, व्हायरस बेशी ब्रँड आहे ह्यो.
काय लागा? त्या बारावी तरी इज्जत कर जरा. चल व्यवस्थित पेपर दिला पाहिजे बघ.
अरे पोरांनो, कुठं चाललाय? या इकडे जरा.
कोण आहे ते, का बोलवाले?
काय माहिती, चल बघूया.
मला तर वाटतं तुझ्या ओळखीचं आहे जरा.
ए कानपड दिली, माझ्या ओळखीच असते ती असली लागा.
हो अण्णा, इकडे काय करायला आज?
अहो भीक मागायला गेला नाही आज.
हा मी पण तेच म्हणू लागलोय, अण्णा काय मंदिराकडे दिसलं नाहीत आज.
ए ए नालायक, तुम्हाला काय भिकारी दिसायला लागली काय मी? अरे कुठं चाललाय तुम्ही?
काय नाही, ते आमचे बारावीचे पेपर आहे ना, त्यामुळे आम्ही परीक्षेला चाललोय हो.
अरे पेपर आहे मग एवढं घाबरलाय का तुम्ही एवढं?
अहो काय सांगायचं तुम्हाला, आम्ही कॉलेजला फक्त अमावस्या आणि पौर्णिमेलाच गेलोया, त्यामुळे लय टेन्शन आले आम्हाला.
लय महाभयंकर टेन्शन मध्ये आहे आम्ही.
अरे बरं ते जाऊ दे, कुठला पेपर आहे तेवढं सांगा मला.
अहो इंग्लिशचा पेपर आहे बा आमचा आज.
अरे भुरट्यानो, इंग्लिशच्या पेपरला कोण भेटे रे? मी इथपर्यंत आहे ते फक्त इंग्लिशमुळे आहे, कळलं का?
अहो तुमच्या कपड्याकडे बघून पण वाटेना तुम्ही लय मोठा आजचीला.
हे हे फुकणीच्यानो, तुम्ही माझ्या कपड्यावर जाऊ नका. माय इंग्लिश is इंग्रजांपेक्षा बेटर इंग्लिश. माय पहिलं लव इंग्लिश.
हो अण्णा, ते तुमचं इंग्लिश राहू दे, आम्हाला ते इंग्लिश पेपरात काय लिहायचं तेवढं सांगा आम्हाला, बास झालं.
मग मग काय तर उगा फालतू वगैरे लावल्या.
फालतू काय बोलू नका उगं.
अरे लय सोपं आहे, सांगतो तुम्हाला. इंग्लिशच्या पेपराला प्रश्नपत्रिका हाय तसं उत्तरपत्रिकेत टारून काढायची प- पूर्ण, कळलं का? पास होते आपोआप.
अहो खरं पास तर होतोय ना?
पास झालं पाहिजे बघा.
हा, म्हणजे मी फालतूच ज्ञान द्यायलोय तुम्हाला, आहे ना? म्हणजे मला काय अक्कलच नाही. जावं लय नाही.
बर बर जातो अण्णा.
काळजी घ्या.
जावा मंदिरापाशी बसा जावा.
भुरट्यानं तुम्ही इकडे, तुम्ही साल्टच काढतो ना आला इथं मला भिकारी समजायला लागले.
अरे पेपर आज कसला लिहिलाय माहिती आहे का लगा मी?
मी तर असलेला आहे पाक लिहून लिहून पेन संपला माझा.
काय सांगालेस?
मग लय घंटा टारे.
अरे माझ्या वर्गातली तर पोरं सगळी माझ्याकडे बघायला, कधी कॉलेजला येत नाही आणि पेपर आज कसं लिहायला लागलाय म्हणून.
मला पण तसंच वाटायला, तुझ्याकडे बघाल तुम्ही.
अरे तिला का चांगलं पोरं गायला का वाटतं, त्यांना का चांगलं सांगितले आपल्याला.
होय. मग काय लागा त्याकडे बघून असं आपण त्याला कमी समजलं, पण ते चांगलं आहे लागले.
हो, अरे लय घाण पेपर लिहिला रे, लय घाण.
अरे बरं ते नव, उद्याच मराठीच पेपराचं नियोजन लावलं पाहिजे की.
अरे लाव्या की त्या भिकाऱ्याकडे जाव्या लागा, तिला का आपल्याला का देव माणसासारखं लागा धावून आले लागा.
हा मग काय लागा, कसलं भारी सांगितलं त्यानं मगाशी आपल्याला, टिप्स कसल्या भारी दिल्या आपल्याला.
मग काय तर. अरे लागा इथं बसले लागायला गावभर हुडकलं लागा.
शाला हाणला पाहिजे बार. चल जरा.
ओ इंग्लिश बोलणारे भिकारी, अहो काल तुम्ही काय टिप्स दिल त्या आम्हाला, लय घाण पेपर लिहिलाय.
काय त्या टिप्स होत्या, वा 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 वा.
आज जरा मराठीचा पेपर आहे, काय तर सांगा आम्हाला.
हम्म. आता आणि टिप्स द्या आम्हाला व्यवस्थित चांगल्यामध्ये, असं मस्त मध्ये.
ए अरे तुम्ही का काळजी करायला एवढा? मराठीला साधा सुद्धा पेपर आला का? आणि तुमच्यासाठी तर मी कॉपी घेऊन आली, कॉपी, कळलं का?
काय सांगायलाय?
अरे धुरळा पडायचा तुम्ही पेपरामध्ये, हे घ्या.
अरे अरे अरे, जोरात काम आहे आता.
ठीक आहे. आणि जरा सुद्धा पेपर शिल्लक ठेवाय नाही, सगळे लिहायचं, कळलं का?
Okay okay.
सगळे उत्तर येणार ह्यातली तुम्हाला.
तुम्ही आमच्या पाठीशी आहे म्हणलं काय टेन्शन घेत नाही आम्ही,
चल रे.
जावा तुम्ही, आज सुट्टी देऊ नका आणि माडी परत ना.
खंबीरपणाने जातो आता आम्ही. ओके.
अरे कुठाय लागा, हुडक लागा त्याला लागा, आणला पाहिजे लागा त्याला.
काय शाना आहे लागा ते बिनकामाच लागा उगाच.
हो तिथं बसले, चल लवकर.
चल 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 चल, पळून जाईल कुठं आणि. अय अय, जरा तर काय तुम्हाला वाटतंय का राव?
ए, ए.
कसल्या कॉपी दिले, एक बी कामाची नाही यातली.
अहो काय राव, कसल्या कॉप्या दिल्यात ह्या, ह्यातलं एक सगळं उत्तर आलं नाही. हाय असा पेपर सगळा मोकळा ठेवून आली राव, नापास होते आता मराठीमध्ये.
त्या मास्तर बोंबलते घरला पाठवते आम्हाला, आता शाळा सोडून जा म्हणते तुम्हाला.
आर्मी तर बरोबर दिल, चांगला दिल त्याने कॉपी तुम्हाला.
काय बरोबर घे तुलाच.
काय राव आता आमच्या घरातले काय सांगितलं माहिती आहे का, एका जर विषयात नापास झाला तर मसर घेऊन देणार म्हणून सांगितलेली. माझं शिक्षण बंद झाले सगळं राव तुमच्यामुळं.
काय याला सांगून उपयोग आहे बे?
ओ, सकाळी माझ्याकडे पुस्तक घेऊन आले, निम्मी पानं फाडले तुम्ही.
अरे तुला काय कळते मिळते का नाही?
बारक्या पोराच्या पुस्तकातली कॉपी दिली आम्हाला.
तुझ्यामुळे लागा नापास झालं.